Hello everyone, welcome back to our channel Prehan World. मी आहे प्रेरणा आणि घेऊन आलेले आहे एक नवीन व्लॉग. तर मी ऑफिसवरून जाऊन आलेले आहे आणि आत्ता आम्ही झालेलो आहे रेडी. तर इथे आली आहे सॉफ्टी, से हॅलो. तर मायशी रडती येते. तर चला, आज आहे एक फॅमिली फंक्शन, तर बड्डे आहे, तर आम्ही तिथे जाणार आहे. तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आत्ता वाजले संध्याकाळचे 7:30. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आज आपण बघूया की बड्डे सेलिब्रेशन. ए दियाला घेऊन जा, मायशीला घेऊन जा.
वो बच्ची में कैसे चलता है.
थांब जरा, थांब थांब. जा जा लवकर द्या. हो, हे काय ही मोठी ही छोटी. ए समर्थ, ए समर्थ गेला इकडे. बर्थडे बॉय गेला. ये सॉफ्टी इकडं. मायशू बघ की. आणि अशी तर बघत नाही, अशी तर बघत नाही आहे ना. इथे आलेले आहेत दीपावली आणि आदी दादा. दादा हाय. सगळ्यामध्ये असं दिसत नाही.
कुठे गेली बारकी? लवकर घरी जायला तुझं ऑफिसला जायचं, परत गेलं आपलं आपलं की क्या हुआ बच्चा. आत्याला 250 रुपये दिले ओला करून ये.
बापरे.
म्हटलं मला पेट्रोलला मला देतो तर 50 रुपये.
नाही, एवढं इथं नाही चिखल.
अ मामा,
काकूंना द्या, काकूंना द्या. थांब थांब, मी आणते आणते.
मामा, मामा.
हे घे. कुठे खुर्च्या दिसल्या तुम्हाला? हे विहानच आलं. मजा केली ना? ते बघ, आपण मजा केली ना माचो?
मज्जा केली तुम्ही?
आपण मजा केली ना?
फक्त रेड बुल नाही, बाकीचे सगळे.
हा. आपण काय खाल्लं?
ब्लूबेरी द्या मला.
ए प्यारणा, तू काय कुठला घेणार आहे?
आम्ही आईस्क्रीम खाल्लं.
आईस्क्रीम खाल्लं?
बाय. काय पिती?
ए, तुला काय प्यायचं माझ्या?
काय वो क्या?
इथं सगळे सोडा पार्टी चालू आहे आता. रात्रीचे 11:30 वाजता.
धर ना, पी ना. मग नको का?
थांबा ना, सोडा घेऊ दे ना हातात. जरा ताई,
ब्लूबेरी ना फिर से.
धर.
नाही, माझा मसाला आहे.
दादा, अजून एक ब्लूबेरी.
मसाला दिला का त्यांनी मला?
हिला काय द्यायचं याला?
ए दादा, दो दो दो.
दो, हाँ, दो लेंगे, दो लेंगे, दो लेंगे, दो.
दे ना थोडासा. अरे गॅस आहे, सोडा आहे, त्याच्यात काय नाही होणार.
मसाला पाहिजे का तुला?
तो आपकी टेरेस में से थोड़ा सा दो.
तिला बसव ना चेअरवर, मायशीला.
मसाला है लगा.
सोड सोड.
P P P P P पी.
मायशीला बसव ना.
हा, ब्लूबेरी, दोन ब्लूबेरी झाले.
मसाला मस्त आहे, मसाला मस्त आहे, पिऊन बघ.
ब्लूबेरी.
कशाला?
मसाला मस्त आहे, मसाला पी. मसाला छान आहे, जिरा सोड्यासारखा लागतोय आपला.
काय ग्लास?
जिरा जिरा, पुदिना पुदिना पुदिना.
पुदिना चांगला आहे.
मस्त आहे.
एकच ब्लूबेरी.
एकच आहे का ब्लूबेरी? एकच आहे.
मस्त आहे.
ए, कोणाला काय घ्यायचं का अजून?
हे हळू हळू हळू.
घ्यायचंय?
नाही, बस बस, नको, पोट भरणार.
5, 6, 7, 8, 8 झाले का?
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
हॅलो गाईस, तर आम्ही आलेलो आहे घरी आणि वाजलेत रात्रीचे 12. आज पण आम्ही बघा कोइन्सिडेन्सली आमचं ट्विनिंग झालेलं आहे, सेम सेम झालं, मॅचिंग झालं आणि मायशू आणि ते सेम सेम झाले होते, पिंक पिंक दोघे पण. आणि आम्ही दोघं छान असं ट्विनिंग झालेलं आहे. तर आली मायशू पण आली, मायशू पण आली.
चला, आली. बाय बाय, चला.
तर आली आली मायशू बोला. तर चला, कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एक छानशा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत
Bye bye.